नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C C SAT या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. त्याचबरोबर बघितलं तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता यामधील अतिशय महत्त्वाचं प्रकरण म्हणजे बघितलं तर घड्याळ हे टॉपिक आपण घेणार आहोत आणि घड्याळावरचे एकूण आपण तीन प्रकारचे प्रश्न आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. सुरुवातीला समजून घेऊ का हे तीन प्रकारचे प्रश्न कोणते. पहिला आपण बघितलं तर टाईप क्रमांक एकमध्ये आपण ज्या घड्याळी मागे पडतात किंवा पुढे जातात यावरचे प्रश्न घेऊ. दुसऱ्या प्रश्नामध्ये बघितलं तर दोन घड्याळ, त्यामधील एक घड्याळ मागे जाते आणि दुसरी घड्याळ पुढे जाते, तेव्हा या दोन घड्याळीमध्ये किती मिनिटाचा किंवा किती तासाचा फरक पडेल यावरचे प्रश्न बघू. नंतर बघितलं तर जे टोल वाजतात म्हणजे अर्ध्या तासाला एक टोल आणि जितके वाजले तितके टोल, तर एकूण किती टोल वाजतात असे आपण बघितलं तर तीन प्रकारचे प्रश्न घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ मोठा असणार, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. पहिला प्रश्न बघू, पहिलं प्रश्न समजून घेऊ. प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, एक घड्याळ एका तासाला वीस सेकंद मागे पडते. रविवारी सहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर सोमवारी दुपारी दुपारी बारा वाजता त्या घड्याळमध्ये कोणती वेळ दाखवेल? आता ही बघा, रविवारी सकाळी सहा वाजता हे घड्याळ बरोबर लावले, पाहायचा आहे सोमवारी दुपारी बारा वाजता, तो कोणती वेळ दाखवेल? तर सिम्पलसं लॉजिक आहे. पहिले आपण बेसिक कॉन्सेप्ट क्लिअर करून घेऊ. आपल्याला बघितलं तर दिलेली वेळ कोणची होती? रविवार. रविवारी कधी पाहतो आपण? सकाळी सहा वाजता, बरोबर. आता रविवार नंतर कोणचा येणार? तर सोमवार. सोमवारी सुद्धा किती? सकाळचे सहा. पण सोमवारी आपल्याला दुपारी पाहायचा आहे, सोमवारी आपल्याला दुपारी बारा वाजता पाहायचा आहे. म्हणजे बघा, जो दिलेला टाईम म्हणजे बरोबर लावलेला टाईम आणि बघायचा टाईम यामध्ये एकूण किती तास होते हे पहिले आपण फाइंड आउट करून घेऊ. तर बघितलं तर रविवार ते सोमवार किती? चोवीस तास. त्यानंतर सकाळी सहा ते दुपारी बारा किती? सहा तास. म्हणजे एकूण तास किती झाले बघितलं तर तीस तास. आता कॉन्सेप्टकडे थोडंसं लक्ष द्या. आता बघा, ही घड्याळ ही घड्याळ एका तासामध्ये वीस सेकंद मागे पडते, म्हणजे ही घड्याळ एका तासामध्ये वीस सेकंद मागे पडते. मग एकूण तीस तासामध्ये किती सेकंद मागे पडेल? तीस तासामध्ये किती सेकंद मागे पडेल त्याच्यासाठी प्रश्नचिन्ह. मग हा प्रश्नचिन्ह बरोबर या दोन संख्येला तिरपा गुणाकार, वीस गुणेला तीस भागेला एक, तर म्हणजे किती येणार बघितलं तर सहाशे सेकंद. मग सेकंद सहाशे सेकंद म्हणजे खूप मोठी गोष्ट झालेली आहे, म्हणजे सहाशे सेकंद ती मागे पडते. तर या सेकंदाला काय करू आपण मिनिटामध्ये कन्वर्ट करू, म्हणून या सहाशेला भागेला साठ करतो, म्हणजे हे काय होणार दहा मिनिट. म्हणजे हे घड्याळ दहा मिनिट मागे पडते. मग हे घड्याळ दहा मिनिट मागं पडत असेल तर मग तिथं आपल्याला बारा वाजलेलं दिसेल का? नाही, तिथं दहा मिनिट मागे पडणारी घड्याळ आहे. तर म्हणजे मग या बाराच्या ठिकाणी किती दिसणार? तर अकरा वाजून पन्नास मिनिट. पण कोणचे? सकाळचे. कोणचे? सकाळचे. हे आपलं काय असणार आन्सर. म्हणजे बघा, कोणता पण प्रश्न शॉर्टकट ट्रिक शॉर्टकट ट्रिकच्या मागं लागून आपला वेळ वाया घालायचा नाही. पहिले बेसिक कॉन्सेप्ट समजून घ्यायची आणि समजल्यानंतर त्यावरचा शॉर्टकट ट्रिक तुम्हाला एकदम कमी वेळामध्ये समजून येणार आणि सॉल्व्हसुद्धा करता येणार. पुढचा प्रश्न बघू, त्याकडे लक्ष द्या. पुढचा प्रश्न आहे बघा, थोडंसं समजून घेऊ. प्रश्न दिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या, प्रश्नामध्ये समजून घेऊ. एक घड्याळ बघा एका तासाला वीस सेकंद मागे पडते, वीस सेकंद मागे पडते. शनिवारी सहा वाजता म्हणजे सकाळी सहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर सोमवारी दुपारी बारा वाजता त्या घड्याळीमध्ये कोणती वेळ दाखवेल? आता हा प्रश्न थोडासा मोठा आहे, समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. लावली कधी घड्याळ बरोबर, त्याकडे लक्ष द्या. लावलेली आहे शनिवारी. शनिवारी कधी लावलेली आहे? सकाळी सहा वाजता. शनिवार नंतर कोणचा येणार बघितलं तर रविवार. कोणचा? सकाळी सहा. रविवार नंतर कोण येणार बघितलं तर सोमवार सकाळी सहा. पण सोमवारी पाहायची आपल्याला दुपारी बारा वाजता, दुपारी बारा वाजता. मग शनिवारी सकाळी सहा वाजतापासून सोमवारी दुपारी बारापर्यंत एकूण किती तास होणार हे पहिले काढून घेऊ. त्यामध्ये बघितलं तर हे चोवीस तास, हे चोवीस तास आणि हे सहा तास, चोवीस चोवीस आणि सहा याची आपण बेरीज केली तर किती येते? चोपन्न तास. मग मांडणी कशी करायची? ते एकदम सिम्पलसं लॉजिक आहे. मांडणी कशी करायची त्याकडं थोडंसं लक्ष द्या की बघितलं तर एका तासामध्ये वीस सेकंद मागे पडते, एका तासात वीस सेकंद मागे पडते, एका तासात वीस सेकंद मागे पडते. मग चोपन्न तासामध्ये किती सेकंद? चोपन्न तासामध्ये किती सेकंद? प्रश्नचिन्ह. या दोघाचा तिरपा गुणाकार वीस गुणिला किती? चोपन्न भागेला एक. तर हे किती? आठ आणि ते दहा म्हणजे किती? एवढे किती? एक हजार ऐंशी किती म्हणू आपण सेकंद. पण एक हजार ऐंशी सेकंद म्हणण्यापेक्षा याला आपण एक हजार ऐंशीला साठने भाग देऊ, म्हणजे हे मिनिटामध्ये रूपांतर होणार. याला आपण कॅन्सल केलं तर हे येथे बघितलं तर अठरा मिनिट मागे, अठरा मिनिट मागे. मग अठरा मिनिट मागं असेल तर मग त्या घड्याळीमध्ये खरंच आपल्याला आपल्याला दुपारचे बारा वाजलेले दिसेल का? तर नाही, कारण अठरा मिनिट हे घड्याळ का आहे? मागं आहे. म्हणजे त्या घड्याळीमध्ये अकरा वाजून बेचाळीस मिनटं झालेले असेल, म्हणजे सकाळचे अकरा वाजून बेचाळीस मिनिट त्या घड्याळीमध्ये आपल्याला वाजलेले दिसणार. बस सिम्पलशी कॉन्सेप्ट आहे, पण त्यासाठी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. थोडंसं लक्षात राहू द्या, म्हणजे प्रश्न चुकणार नाही. पुढचा प्रश्न घेऊ. <clears throat> पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. शरदचे घड्याळ एका तासाला आठ मिनिटं मागे पडते. सकाळी दहा वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर दुसऱ्या दिवशी दहा वाजता घड्याळमध्ये कोणती वेळ दाखवली जाईल, असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. दुसऱ्या दिवशी म्हणते, कारण एका दिवशी दुसऱ्या दिवशी म्हटलं तर कितीचा फरक पडते, चोवीस तासाचा. दुसरा दिवस म्हणजे आता संध्याकाळचे नऊ वाजले, दुसऱ्या दिवशी स संध्याकाळचे नऊ म्हणजे किती तास, तर चोवीस तास. तर सिम्पलचं लॉजिक आहे, काळजीपूर्वक लक्ष देऊ. बघा, एका तासामध्ये आठ मिनिट मागे पडते, एका तासात आठ मिनिट मागे पडते, मग चोवीस तासात चोवीस तासात किती मिनिट मागे पडेल, तर प्रश्नचिन्ह चोवीस गुणिला किती आठ, तर याला आपण गुणाकार केला तर हे किती होते बघितलं तर एकशे ब्याण्णव मिनिट. एकशे ब्याण्णव मिनिट म्हणजे किती, तर ती सॉरी एकशे ब्याण्णवला मी थोडंसं हे करतो, एकशे ऐंशी मिनिट अधिक अधिक बारा मिनिट. एकशे ऐंशी मिनिट म्हणजे किती, तर तीन तास बारा मिनिट एवढी ती घड्याळ मागे पडेल. म्हणजे मग त्या घड्याळीमध्ये आपल्याला आपल्याला दुसऱ्या दिवशी दहा वाजता, म्हणजे दुसऱ्या दिवशी दहा वाजलेले दिसणार का आपल्याला, दुसऱ्या दिवशी दहा वाजता म्हटलेलं आहे, बरोबर आहे, सकाळीच म्हटलेलं आहे, सकाळी, तर हे आपल्याला दिसणार का, तर नाही, कारण तिथे बघितलं तर तीन तास बारा मिनिटं मागे आहे, म्हणजे त्या घड्याळीमध्ये आपल्याला सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिट वाजलेले दिसणार. याच्यातून मायनस करायचे, या दहामधून हे तीन तास बारा मिनिट वजा करायचे, म्हणजे हे आपल्याला दिसून पडेल, कारण घड्याळ मागे आहे. आणखी एक प्रश्न बघू, थोडासा मोठा आहे. पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या काळजीपूर्वक. बघा, घड्याळ एका तासाला दहा सेकंद पुढे जाते. सोमवारी बारा वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर शुक्रवारी संध्याकाळी सात वाजता वाजता घड्याळमध्ये कोणती वेळ दाखवली जाईल, असा आपल्याला प्रश्न म्हटला. थोडासा मोठा प्रश्न आहे, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्न दिलेला आहे आपल्याकडे, समजून घेऊ. सोमवारी दुपारी सोमवारी दुपारी बारा वाजता, सोमवार नंतर कोणचा येणार, मंगळवार दुपारी बारा वाजता, नंतर बुधवार दुपारचे बारा वाजता, नंतर बघितलं तर गुरुवार दुपारचे बारा वाजता, गुरुवारनंतर शुक्रवार दुपारचे बारा वाजता. तर एकूण बारा म्हणजे किती, हे चोवीस तास, हे चोवीस तास, हे चोवीस तास, हे चोवीस तास. पण आपल्याला शुक्रवारी शुक्रवारी सायंकाळी सात वाजता पाहायचे, म्हणजे इथून इथपर्यंतचे किती झाले हे सात तास. या सर्वांची बेरीज करू. बेरीज केली तर हे किती येते, तर बघितलं तर आपण एकशे तीन तास येते. किती, एकशे तीन तास. मग सिंपलची कॉन्सेप्ट पुन्हा तीच, एका तासामध्ये दहा सेकंद पुढे, म्हणजे एका तासामध्ये दहा सेकंद पुढे, तर मग एकशे तीन तासामध्ये एकशे तीन तासामध्ये काय, म्हणजे बरोबर आहे किती सेकंद पुढे, तर प्रश्नचिन्ह बरोबर दहा गुणिला एकशे तीन भागेला एक म्हणजे one zero three zero second. आता one zero three zero second आहे, याला थोडंसं मिनिटामध्ये रूपांतर करण्यासाठी साठने भाग देतो. भाग दिल्यानंतर हे इथे बघितलं तर सतरा मिनिट नियर अबाउट येते, नियर अबाउट म्हणजे सतरा मिनिट का जाणार, पुढे जाणार, सतरा मिनिट पुढे जाणार म्हणजे तिथं सात वाजलेले दिसेल का, तर नाही, म्हणजे किती वाजले राहणार, सात वाजून सतरा मिनिट पुढे गेला म्हणजे पुढे, बरोबर आहे, सत सतरा मिनिट पुढे, तर किती वाजून सात वाजून सतरा मिनिट. एक आणखी प्रश्न घेऊ थोडासा मोठा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. प्रश्नामध्ये म्हटलेलं बघा, एक घड्याळ एका तासाला चार सेकंद पुढे जाते. सोमवारी सकाळी आठ वाजता घड्याळ बरोबर लावले होते, तर शनिवारी अकरा वाजता घड्याळमध्ये कोणती वेळ दाखवेल? शनिवारी म्हटलेला अकरा वाजता घड्याळमध्ये कोणती वेळ दाखवेल? तर सिम्पलचं लॉजिक आहे. आता इथे बघा, हे इथे लक्षात ठेवा, सोमवारपासून पाहायचा कोणत्या दिवशी आहे, शनिवार. तर किती तास होते ते पहिले बघून घ्या. तर इथं बघितलं तर एकूण किती तास होते, तर बघितलं तर आपण चोवीस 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 आपण करत राहिलो, चोवीस चोवीस आपण करत राहिलो, तर हे बघितलं तर आपल्याला दिसून पडते. हे आठच्या जागी काय करतो बघितलं तर अकराच करतो, म्हणजे तुम्हाला समजून येणार. म्हणजे यामध्ये बघितलं तर एकूण किती पाच दिवस होते, तर हे चोवीस गुणिला पाच करतो तर उत्तर किती येते एकशे वीस तास. म्हणजे हे बघा एका तासामध्ये चार सेकंद पुढे जाते, तर मग एकशे वीस तासामध्ये किती, तर प्रश्नचिन्ह याला आपण क्रॉस प्रॉडक्ट केला तर हे किती चार गुणिला एकशे वीस भागेला एक, तर हे किती होते अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे ऐंशी सेकंद. चारशे ऐंशी सेकंदला आपण सहानी भाग दिला साठनी भाग दिला तर शून्य शून्य सहा सहा छत्तीस सहा सात म्हणजे साईन आठी अठ्ठेचाळ, हे काय येणार मिनिट, काय जाणार पुढे जाणार पुढे. म्हणजे मग तिथं आपल्याला अकरा वाजलेले दिसणार का तर नाही, तर अकरा वाजून किती दिसणार आठ मिनिट पुढे म्हटलं तर एक ॲडिशन करायचं म्हणजे त्याच्यासमोर. आता हे झालेलं आहे एक टाईपचे प्रश्न. दुसऱ्या टाईपचे प्रश्न बघू, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. दुसऱ्या टाईपचे प्रश्न आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. प्रश्न म्हटलेला बघा, दोन घड्याळ, घड्याळातली पहिली घड्याळ घड्याळ एका तासाला आठ सेकंद मागे पडते. लक्षात घेऊ, दोनपैकी एक जे घड्याळ आहे ही घड्याळ बघितलं तर काय आहे मागे पडते. किती म्हटलं आहे आठ सेकंद मागे आहे, लक्षात ठेवसाल. आणि दुसरी घड्याळ एका तासाला पाच सेकंद पुढे जाते, पाच सेकंद पुढे जाते. किती पाच सेकंद पुढे जाते. तर सकाळी दहा वाजता दोन्ही घड्याळ बरोबर लावले होते, तर त्याच रात्री त्याच रात्री आठ दोन्ही घड्याळी किती वेळेचा फरक दाखवेल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. म्हणजे बघा इथे समजून घेऊ, एक घड्याळ आठ सेकंद मागे, दुसरी बघितलं तर आठ सेकंद पाच सेकंद पुढे. मग यामध्ये एका तासामध्ये किती सेकंदाचा फरक असेल तर हे आठ घ्यायचे आणि हे पाच घ्यायचे. आठ आणि पाच किती तेरा सेकंद. म्हणजे एका तासामध्ये किती सेकंदाचा फरक आहे तर तेरा सेकंदाचा. इथपर्यंत ठीक आहे. आता आपण बघितलं तर हे घड्याळ आपण सकाळी बरोबर लावले होते, बरोबर आहे. सकाळी सकाळी दहा वाजता हे घड्याळ आपण बरोबर लावले आणि पाहायचं आहे आपल्याला रात्री, पाहायचं आहे रात्री आठ वाजता. म्हणजे बघा दुपारी दहा ते रात्री आठ एकूण किती तास होणार, एकूण किती तास होणार आपण बघितलं तर लक्षात येते आपल्याला. बघितलं तर इथे किती दोन म्हणजे किती बारा, बारा बारा आणि हे किती आठ म्हणजे किती झाले दहा, बरोबर आहे दहा तास. किती तास झाले दहा तास. म्हणजे हे घड्याळामध्ये एका तासामध्ये एका तासामध्ये एक एका एका तासामध्ये तेरा सेकंदचा फरक असेल तर मग दहा तासामध्ये किती सेकंदाचा फरक, याला प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्ह बरोबर या दोन संख्येचा तिरपा गुणाकार भागेला एक, तर उत्तर असणार एकशे तीस सेकंद. एकशे तीस सेकंद म्हणजे किती म्हणू आपण दोन मिनिट आणि दहा सेकंद एवढा त्याच्यात फरक असणार. परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. सिंपल सिंपलची कॉन्सेप्टने इथे लक्षात ठेवायचं. इथे फक्त ॲडिशन आहे, फरक म्हणजे इथं बेरीज नका करू, बेरीज सॉरी वजाबाकी नका करू, वजाबाकी केली तर हे आन्सर चुकते.
एक आणखी प्रश्न घेऊ म्हणजे पूर्ण कॉन्सेप्ट क्लिअर होणार. बघा, दोन घड्याळापैकी पहिली घड्याळ एका तासाला सहा सेकंद मागे जाते, दुसरे घड्याळ एका तासाला सहा सेकंद पुढे जाते. तर दोन्ही घड्याळ सकाळी आठ वाजता बरोबर दोन्ही घड्याळ लावले होते, तर दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजता त्यांच्यात कितीचा फरक पडेल असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. म्हणजे पहिले एका तासामध्ये पहिले बघू आपण हे घड्याळ कशी लावलेली आहे. तर सकाळी किती म्हटलेलं आहे आठ वाजता, आणि इथं म्हटलेलं आहे दुसऱ्या दिवशी पहाटे म्हटलेलं आहे चार वाजता. हे सकाळी आठ वाजता बरोबर आहे, तर चोवीस तास होणार बरोबर आहे. पण त्याच्या पहिले चार वाजता म्हणजे आठच्या हे झालेलं आहे चोवीस तास, पण आपल्याला तर पहा पहाटच्या सकाळी चार वाजता म्हणजे या चोवीसमधून चार वजा करू तर उरले किती बघितलं तर वीस तास. म्हणजे या घड्याळीमध्ये बघितलं तर एका तासामध्ये किती फरक पडणार, तर हे सहा सेकंद आणि हे सहा सेकंद, सहा सहा किती झाले बारा सेकंद, आणि हे किती आहे वीस तास. मग वीस तासामध्ये कितीचा फरक, तर प्रश्नचिन्ह या दोघाचा तिरपा गुणाकार बारा गुणेला वीस भागेला एक, बारा दोन्ही चोवीस म्हणजे किती दोनशे चाळीस सेकंद. दोनशे चाळीस सेकंद म्हणजे किती चार मिनिटं. एवढा का दिसणार आपल्याला त्याच्यामध्ये फरक दिसणार, का दिसणार फरक. ही एक छोटीशी कॉन्सेप्ट इथे लक्षात ठेवा. पुढचा आता आपण बघू पुढचा प्रश्न आहे, त्याकडे थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. आता बघा प्रश्न दिलेला आहे की बघा प्रत्येक तासाला घड्याळीत ज्यावेळी जितके वाजले असतील तितकेच टोल पडतात, म्हणजे एक वाजता एक, दोन वाजता दोन, याप्रमाणे बारा तासामध्ये किती टोल पडतील, बारा तासामध्ये किती टोल पडतील असं आपल्याला म्हटलेलं आहे. तर सिम्पलसं लॉजिक लक्षात ठेवायचं, एक वाजतापासून तर बारा वाजेपर्यंत बरोबर आहे, म्हणजे बारा तास, बारा म्हणजे पहिल्या बारा तासामध्ये. मग लक्ष द्यायचं, आणि पहिली संख्या कोणची आहे एक, शेवटची संख्या कोणची आहे बारा भागेला दोन गुणेला एकूण संख्या, एकूण संख्या एक पासून बारापर्यंत किती बारा, म्हणजे हे किती झाले तेरा भागेला दोन गुणेला किती बारा, तर हा एक आणि हा किती सहा, तेरा गुणेला सहा, तर सहा इन त्रिक अठराशे आठ, सहा एक म्हणजे किती सेवन्टी एट एवढे टोल काय होणार त्याच्यामध्ये पडणार. अशा प्रकारे आपण हे पूर्ण क्वेश्चन आपण आजच्या आपल्या क्लासमध्ये बघितले. बाकीचे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Okay, thank you very much, take care.